Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. शासकीय, निमशासकीय विभागात नोकरीसह आता स्वयंरोजगाराचे शेतीपूरक व्यवसाय करण्याची सुवर्ण संधी. खानापूर येथील श्री राजकुमार संपतराव माने कृषी तंत्र पदविका महाविद्यालयाच्या वतीने आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या मान्यतेनुसार यंदाच्या कृषी तंत्र पदविकेसाठी आजच प्रवेश घ्या. ग्रामसेवक, कृषी सेवक, कृषी सहाय्यक अशा शासकीय पदांसह खते, बी बियाणे, कीटकनाशक आणि फर्टिलायझर यासह विविध खाजगी कंपन्यांमध्ये विक्री अधिकारी अशी निमशासकीय पदावर नोकरी मिळवा. तसेच शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन, नर्सरी, कृषी पर्यटन असे विविध शेतीपूरक व्यवसाय करण्याची देखील आपणाला सुवर्ण संधी. त्वरा करा, प्रवेश 20 सप्टेंबर 2024 पर्यंत उपलब्ध आहेत. संपर्क आपल्या स्क्रीनवर. कुंडल माहेर असणाऱ्या प्रियांकाने कोल्हापूर जिल्ह्यातील बाबू पार्क बहिरेवाडी येथे आत्महत्या केली आहे. पतीसह सासरच्या लोकांकडून होणाऱ्या छळाला वैतागून ही आत्महत्या केल्याची तक्रार पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. प्रियांकाचे वडील सुनील वसंतराव पवार यांनी या प्रकरणी कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. हुंडाबळी कायदा आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पतीसह 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कुंडल येथील सुनील वसंतराव पवार यांची कन्या प्रियंका हिचे काही वर्षापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातील बाबू पार्क बहिरेवाडी येथील रणजित सुभाष पाटील यांच्याशी विवाह झाला होता. यानंतर व्यवसायासाठी घराकडून 5 लाख रुपये घेऊन ये अशी सातत्याने मागणी करून आपल्या मुलीचा छळ होत असून या छळाला वैतागूनच प्रियांका हिने आत्महत्या केल्याचे प्रियांकाचे वडील सुनील पवार यांनी आपल्या फिर्यादीत म्हटले आहे.
याबाबत सुनील पवार यांनी फिर्यादीत दिलेली तक्रार अशी की सन 2017 पासून दिनांक 10 सप्टेंबर 2024 पर्यंत बाबू पार्क, बहिरेवाडी, तालुका पन्हाळा येथे मुलगी प्रियांका हिचा नवरा रणजित सुभाष पाटील, सासरे सुभाष हिंदूराव पाटील, सासू शोभा सुभाष पाटील, दीर विशाल सुभाष पाटील आणि त्यांची पत्नी प्रज्ञा विशाल पाटील हे सर्व राहणार बाबू पार्क, बहिरेवाडी, तालुका पन्हाळा, तसेच नणंद शीतल चव्हाण राहणार कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा हे सर्वजण मुलगी प्रियांकाला वारंवार कोणत्या ना कोणत्या कारणावरून मारहाण, शिवीगाळ करून शारीरिक आणि मानसिक त्रास देत होते. तसेच माहेरून शुगर फॅक्टरीच्या खरेदीसाठी 5 लाख रुपये दिले असताना आणखीन 5 लाख रुपये घेऊन ये असे म्हणून घरातील किरकोळ कारणावरून प्रियंकाचा छळ करत होते. त्यामुळे सततच्या त्रासाला कंटाळून मुलगी प्रियांका हिने 10 सप्टेंबर रोजी सकाळी 10:45 वाजण्याच्या सुमारास आपल्या राहत्या घरातील बेडरूममधील फॅनला साडीने गळफास घेऊन आत्महत्या केली. या संपूर्ण प्रकरणी हुंडाबळी कायदा आणि प्रियांकाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी रणजित सुभाष पाटील, सुभाष हिंदूराव पाटील, शोभा सुभाष पाटील, विशाल सुभाष पाटील, प्रज्ञा विशाल पाटील आणि ननंद शीतल चव्हाण यांच्या विरोधात कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रियांकाने घेतलेल्या गळफासाच्या घटनेमुळे पलूस, कडेगाव आणि खानापूर तालुक्यातून देखील हळहळ व्यक्त होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.